पुण्यातल्या आंबेगाव खुर्द भागात एका अर्धवट अवस्थेत असलेल्या इमारतीच्या तीन गोडाऊनमध्ये रॉकेलचा मोठा साठा असल्याची कुणकुण मनसेच्या कार्यकर्त्यांना लागली. त्यांनी मनसे स्टाईलनं आंदोलन करण्याचं ठरवलं. कार्यकर्त्यांचा मोठा जमाव बघताच रॉकेलचा काळाबाजार करणाऱ्यांनी सगळं सामान टाकून पळ काढला. मनसेच्या कार्यकर्त्यांना तीन गोडाऊनमध्ये सेहेचाळीस बॅरल तर एका टेम्पोत काही कॅनमध्ये रॉकेल सापडलं. सुमारे साडेदहा ते अकरा हजार लिटर रॉकेलचा हा साठा असल्याचा दावा करण्यात येतोय.
इथं इतका साठा मोठा मिळतोय, ही शोकांतिका आहे. म्हणून परत जर कधी मी विधान भवनात गेल्यानंतर हा विषय पहिला मी साहेबांनी सांगितलं आता मला की हे कॉग्निजेबल कॉग्निजेबल गुन्हे दाखल करतो आपण, दखलपात्र. पण याच्यामध्ये अजून जरा बदल होण्याची गरज आहे, कारण अशी डेअरिंग होतीच कशी.
रॉकेलचा काळाबाजार करणारे सगळेजण पसार झालेत, पण पोलिसांनी केलेल्या तपासात त्यांची नावं निष्पन्न झाली आहेत. त्यामुळे लवकरच त्यांना अटक केली जाईल असा विश्वास हवेली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश पाटील यांनी सांगितलं.
मिळालेलं रॉकेल जे आहे त्या संदर्भात योग्य ती कायदे कायदेशीर कारवाई करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे आणि संबंधितावरती ई सी ॲक्टखाली गुन्हे दाखल करून पुढील जास्तीत जास्त कठोर कारवाई करण्याची आम्ही कठोर कारवाई करणार आहोत.
रॉकेल कॅनमधनं काढण्यासाठी पंपाचा वापर केला जात होता. त्याशिवाय छोट्या छोट्या टेम्पोतनं कॅनच्या माध्यमातनं रॉकेल इच्छित स्थळी पोचवलं जात होतं. गेल्या अनेक दिवसांपासून हा प्रकार सुरू आहे. त्यामुळे याला आशीर्वाद नक्की कुणाचा याचं उत्तर कोण देणार? कॅमेरामन विलास पाटीलसह सुनीत भावे, saam Marathi, Pune.